ganpati bappa Morya. तर मित्रांनो आपल्या गणपतीचं आगमन होतं आता आणि हा ganpati bappa आपला एम एम आर डीमधून डायरेक्ट चालला त्या वरच्या घरात म्हणजे विजयच्या घरी. आणि आपल्या मंडळी साई बघा, चला श्रेयस हे बघा आणि आधी हा आधी आधी बच्चा. तर मित्रांनो आता आम्ही Ganpati घेऊन चाललोय वरती, म्हणजे आपला हा जो आता गणपतीचा पहिला दिवस आपल्याला दिसेल बघायला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. आता सगळ्यांना Ganpati बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, ganechaturthi. तर ganpati bappa मंगलमूर्ती उंदीर मामा की. तर आता आपण जाऊया गाडीवरती आणि आपले बाप्पा जातील घेऊन पुढे पुढे आणि आपण जाऊन मागून गाडीवर. तर मित्रांनो ganpati bappa आपले आलेले आहेत आणि श्रेयस आता हात लावतोय का बाप्पाला. यस, तर रिक्षातनं आपले ganpati bappa आलेले आहेत. मोरया. मा मित्रांनो आले रे ale Ganpati आले. हे आपले Ganpati आलेले आहेत आणि आता आपला Ganpati इथे राहत्या घरात आता विजयच्या तिथे आपण घेऊन चाललो. आणि भजी काका येणार आहेत आपले नऊ वाजता, तर आलेच आहेत, टाईम झालेला आहे ऑलमोस्ट. ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती. दोन तीन चार गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया.
ganpati bappa मंगलमूर्ती
आपले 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 जागी आहे. तुम्ही उशीर आतमध्ये नाही, त्याला मागून पकडत आहे, पुढे जाते. पाय टाक, उजवा पाय टाक. ganpati bappa Morya, Mangalmurti Morya. चल. ये मागे हात तो कडक, मस्त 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 वाजवलंय. हा भाई, हे तुमची नावं सांगा पटापट. तुझं नाव काय?
दैविक, दैविक, दक्ष, शिवम, हर्ष.
दैविक, दक्ष, शिवम आणि तुझं? बरं, तुम्ही चौघच वाजवता ना?
हो.
हा, अरे मस्त वाजवला, एक नंबर वाजवला आहे, thank you. आणि मित्रांनो धमाल वाजवलेला आहे, आपण बघितलेलंच आहे. Yes, thank you thank you thank you. आणि नंतर गणपतीच्या समोर एकदा वाजवाल ना? हां, नंतर मी बोलेन तुम्हाला नक्की या. Thank you. तर मित्रांनो आपले बाप्पा आता दिसत आहेत, आपला एक डोळा बाहेर पण बघतायत बघा. येस, तर सध्या आता अजून आमचे भटजी येत आहेत, तर तो तोपर्यंत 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 तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. येस, तर माझ्या मागे आहे डेकोरेशन.
ठीक आहे, तर हे डेकोरेशन आता झालेलं आहे मस्तपैकी. आणि ह्यावेळी जास्त मेहनत आमच्या श्रेयसने घेतलेली आहे. वा श्रेयस वा, thank you. टाळ्या वा. चला तर आणि हे बघा आमचं डेकोरेशन. तर आम्ही अशी इथं शंकराची पिंडी आहे ती घ्यायचा आपला कन्सेप्ट होता. बऱ्यापैकी प्रपोर्शन वगैरे झालेलं आहे चांगला, पण थोडंफार आमचं बघा मस्त की वरती मला कळस करायचं होतं, पाणी पडताना दाखवायचं होतं, पण मूर्ती आमची थोडीशी हाईटला जास्त असते म्हणून, हाईटला म्हणजे नाही का ते प्रपोर्शनसाठी आम्ही ते घेतलेलं आहे. हे टीका तो एकदम मागे गेला असता जर मूर्ती छोटी आली असती, म्हणजे पिंड छोटी झाली असती तर. तर असं केलेलं आहे. तर इथे बघा हे मस्त असे बेल लावलेले आहेत दोन साईडला दोन. इथे पेपरचं असं टेक्चर केलं आहे. बघा इथे या साईडला दिसेल तुम्हाला पेपरचं टेक्चर केलेलं आहे श्रेयसने. आम्ही बाय हा टेक्चर पेपर आहे, हा कटआउट आहे. आणि इथे आमचं मस्तपैकी आता हे लावलेलं आहे, हे बघा
आता हे दोन नारळ, एक तुमचा कुलदेवतेचा, एक ग्रामदेवतेचा. हळद कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फुल ठेवायचं. तसंच विड्यावर पण ओम कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, स्वदेवताभ्यो नमः, वास्तुपुरुषाय नमः, महापुरुषाय नमो नमः, मातृपितृभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, इतरत्र प्रमा प्रधान देवताभ्यो नमो नमः. निर्विघ्नपणमस्तु.
आमचे कीर्तनकार आहेत, सायंकाळी कीर्तन होणार कीर्तन होणार आहे.
सायंकाळी सायंकाळी
तर मित्रांनो ह्या बुवांचं कीर्तन कीर्तन आहे संध्याकाळी. कृपया करून मंडपात किती वाजता
अ, झोपल्यावर सांगतो.
झोपल्यावर सांगतो. ओके मित्रांनो, झोपल्यावर सांगतील. तर मंडपात तुमचा हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, टाईम तुम्हाला कळेल.
हो.
ह्या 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 कीर्तनकाराचं कीर्तन ऐकायला महान महान व्यक्ती आहेत, महान. बघा
आ, आ.
चला तर मित्रांनो, आपली मंडळी सगळी आलेली आहेत, काका इथे आहेत. तर काका नमस्कार. तर तू काका नमस्कार. हां नमस्कार, ऐकला. हां, आणि इकडे हे हे भाऊ आपले, ह्यांचं ह्यांचं कीर्तन आम्ही संध्याकाळी बघणार आहोत.
नमस्कार. नमस्कार.
दादा इथे बसले आहेत, मोठे भाऊ, आणि काकी आपल्या तिथे बसले आहेत. आणि गणपतीची आपली आरती झालेली आहे. आपण आरतीला उपस्थित नव्हतो आणि तुम्हाला मी Ganpati दाखवतो. तर मागची लाईट बंद करावं लागेल थोडं. हां तर बघा मित्रांनो, हा असा ganpati bappa आपला बघा. म्हणजे ही बैठक आहे ती ब्राह्मण बैठक आहे आणि त्यासाठी मी तो टीका पण तो ब्राह्मण टीका आहे दिसतोय तुम्हाला. हा बघा, हा टीका असा घेतलेला आहे. येस, मोदक आम्हाला काढायचा होता पण तो मोदक नाही निघाला कारण <clears throat> मूर्ती झालेली होती तोपर्यंत. ठीक आहे, तर अशी ही आमची गणपतीची मूर्ती आहे. कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा.
एक दोन तीन चार
येस, आणि इथे चालू आहे भंडारा, जो आम्हाला आता देवाला आम्ही दाखवणार होतो भंडारा, त्याची तयारी चालू आहे.
अरे हे बघ इकडे.
चला तर मित्रांनो, आता आपला भंडारा आपला गणपती बाप्पाला दाखवत आहे आपण.
गाडीचं
चला
छोटी एकच Ganpati कोणाला डाळ लावलीस की नाही त्याला थोडी दे इकडं.
हात लावा, हात लावा सगळ्यांनी.
मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा. चला
मोरे हात लाव, मोरे हा भंडारा दाखवतो, हात लाव.
ganpati bappa
हा
ते देऊ काय ग सगळा
आता इथे हात लाव, हात लाव, हात लाव.
चल मोबाईल ठेव,
देवाला दाखवतो आपण ना.
गणपतीला आलं ना, चल मोबाईल ठेव.
आणि इथे के हे ठेवणार ना मोदक?
ganpati bappa
Morya.
हे असं ठेवणार ना पान?
हा
मोदक इथे ठेवणार.
मोबाईल नाही
हे इकडे इथे उभं राहा, नमस्कार कर. चल नमस्कार करा बापाला, नमस्कार करा, उभे राहा.
टाइम आहे, टाइम आहे.
त्या बापाला आपण नैवेद्य देतो ना.
त्यांना सांगतो बरोबर कर.
हा चला,
पाय पडा, पाय पडा.
पाय पड, नमस्कार कर, हात जोडा, हात जोडा, हात जोड, तो पण दे. हा हात जोडायचा. व्हेरी गुड. हा बघा, हा बघा, व्हेरी गुड. हाय हाय का ganpati bappa बोल मोरया.
ते इथे मोदक ठेवायचे ना? हा, मग इथे भाजी ठेवूया असं.
या ना मग, काय जागा खूप आहे, कशाला येतं टेन्शन घेताय. मला नाही बोलले, काय बोलले?
तर मित्रांनो आता दुपारच्या जेवणानंतर तुम्हाला मी आता डायरेक्ट भेटतोय. आणि आता मी पण नव्हतो जागेवरती, बराच वेळ झालेला आहे. आणि आपली मंडळी सगळी आलेली आहेत, पाहुणे मंडळी आलेली आहेत, म्हणजे भाऊबंद आलेले आहेत. ganpati bappa समोर बसलेले आहेत. आणि इथे बघा, यस the late late करणार सगळे, म्हणजे ह्याही लेट झालेले आहेत. गणेश आहेत आणि इथे अक्षय हे दिसत आहेत, हे अक्षय आणि हे गणेश. तर मित्रांनो डेकोरेशनला ह्यावेळी टांग दिलेली आहे ह्या माणसांनी, दोघांनी.
पापड तळायचे.
तुम्ही दोघे डे- का नव्हतात डेकोरेशनला, का नव्हतात?
ते त्याच्यात पिशवीमध्ये टाकून
गावी गेलेले आहेत. जायला काय फालतू कारण आहे, काय कारण आहे हा? गा- आणि परत गावी जाणार आहे. आणि इथे श्रेयस आहेत, श्रेयसचे दोघं मित्र आले आहेत. हाय हाय हाय, हे श्रेयसचे दोन मित्र आहेत.
नका जाऊ, इथे थांबा.
हाय. आणि ती मैत्रीण आहेत. अच्छा, हे तुमचे शाळेतले का? शाळेतले मित्र. तर हे शाळेतले मित्र इथे आलेले आहेत. तर धन्यवाद आल्याबद्दल दोघांचे खूप खूप आभार. यस, Ganpati दर्शन घेतलेलं आहे. आणि आपण आता काय करणार, आता काय करणार आहात? जेवणार आहेत. तर आता जेवणाचा प्रोग्राम आहे आमचा. अं, हे बघा बसलेले. तर मित्रांनो जेवून घेऊया आणि परत भेटतो तुम्हाला. आता दिवसभराचा प्रोग्राम काय जास्त झाला नाही आणि मी घरात नव्हतो, मी बाहेर बाहेरच होतो आज जास्त. तर Ganpati आले की मजा येते, पण थोडासा आता माहोल आता क्रिएट करतात का बघूया. आता अक्षय गणेश आलेले आहेत, बघूया, करूया काहीतरी. लवकर.
I know I know I know मला माहिती आहे, सांग काय मला माहिती आहे काय.
बाई काय हा प्रकार, बाई काय हा प्रकार.
हे बघा उपाशी घ्या आलेले, उपाशी घ्या. डेकोरेशनला नव्हते यावेळी टांग दिले दोरावाने, समजलं?
उपाशी मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मागे मागे त्यांना मागे खजिनदार आहेत.
येस उपाध्यक्ष हे बघा यांची हवा टाईट झालेली आहे, जेवत नाही आहेत. आणि आम्ही तर जेवायला बसलो आहोत सगळेजण. बघा बंधू बसलेले आहेत जेवायला. बघा मस्त डाळ भात आहे, वेड्याची भाजी, ही कसली रे पा हे लाल माठ आहे आणि लोणचं, त्यासोबत पापड आहे आपले, मोदक आता आणि काय रे प्रसाद आहे.
लाल माठ लाल माठ मंचाव.
या जेवायला सगळ्यांनी. ganpati bappa मोरया. भाजी <laughs> त्याला पाणी बघा गरम गरम सोडलेले आहे, मस्त वाफ सुटलेली आहे भाज्याला.
सुगंध येतो का?
हम्म.